बघा, मला असं वाटते की असा प्रकारचा संभ्रम जर त्यांनी निर्माण करत आहेत, ते लोक जर निर्माण करत आहे, तर त्याचे जे उत्तर आहे तो हेच आहे की आम्हाला प्रशासनाला प्रत्येक जागा लोकांना समजावे लागेल की हा पद्धत आहे, EVMचा हा पद्धत आहे, एवढी टेक्निकल ॲस्पेक्ट आहे, जे मी हे प्रेस कॉन्फरन्स माध्यमातून करतो.
वर्षभर आहे किंवा 6 महिने असंच चालणार?
प्रत्येक लोकांवर तुम्ही FIR करून नाही फिरू शकतात, कारण ते पण आमचेच नागरिक आहे. जर कोणी संभ्रम निर्माण जे करत आहेत, आता विशेष लोक जर आहेत तर त्यांच्याबद्दल आम्ही कारवाई करू, त्यांना शोधून,
लोक नाही, विशेष लोक आहेत, लोकांसंदर्भात काय?
नाही सर, ते त्याला जोडणं.
हा ना.
आता त्याच्यावरनं आता असं होतं की ते मारकडवाडीचे लोक त्यातले काही जण आता उपोषणाला बसायला सुरू झालेले आहेत. तर ते आंदोलन जर सुरू झालं तर ते परत पुन्हा वाढणार आहे, ते साहजिकच आहे. मग पुन्हा ते थांबवण्यासाठी तुम्ही काय प्रक्रिया राबवणार? दुसरं त्यांचे सर आणखी एक, तर ते जे लोक संवाद होत होते त्यातल्या एका व्यक्तीनं सांगितलं की मी मतदान XYZ पक्षाला केलं आणि दुसरीकडे VVPAT दुसऱ्या मशीनला दिसलं, असं ते जाहीर कार्यक्रमात बोलले गेलं आहे.
ते मी ऐका ना, ऐका ना.
त्या संदर्भात काही कारवाई होणार आहे का?
मी आणि SP बसून त्यामध्ये ठरवतो की काय करायचे, हा ना. आता हा जेव्हा आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतला होता त्याचे हेच उद्देश होता की EVM बद्दल आणि पूर्ण प्रोसेसबद्दल जे वारंवार प्रश्न मारकडवाडीचे काही लोक निर्माण करत आहेत त्याचे उत्तर देण्यासाठी हे केलं होतं आणि त्याबद्दल आम्ही नंतर घेऊ, हा ना. पण त्यामध्ये कडक कारवाई होईल.